नांदेडच्या माहूरगडावर नवरात्र उत्सवाला सुरुवात. माहूरगडावर राज्यासह देशभरातील भाविक मोठ्या संख्येने श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी दाखल झाले आहेत. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी मूळ आणि पूर्ण असलेलं रेणुका मातेचं हे पीठ आहे. 9 दिवस माहूरगडावर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. देवीच्या अभिषेक, वस्त्रालंकार प्रदान, घटस्थापना, घटस्थापनेनंतर महाआरती, कुमारिका पूजा सोहळा पार पडणार आहे. मंदिर संस्थांकडून भाविकांसाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत. माहूरगडावर पायथ्यापासून महामंडळांच्या ST बसेसची सुविधा देखील केली आहे.
सर्वभूते शक्तिपीठे सर्वरूपे विसावते महापार्वती रूपिणी रेणुकाई नमोऽस्तु ते.
रेणुकाई नमोऽस्तु ते.
एकवीरा अम्बिका जय एकवीराम्बिका चण्डमुण्ड विखण्डिका रेणुकाई नमोऽस्तु ते.
रेणुकाई नमोऽस्तु ते.